हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अंड्यापासून खूप भन्नाट अशी एक रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी तुम्ही पाहुणे आल्यावर जरी केलीत ना तरी ते सुद्धा खुश होतील, इतकी छान चमचमीत आणि चटपटीत अशी ही रेसिपी आपण आज पाहणार आहोत. करायला खूप सोपी आहे, त्याचबरोबर अगदी चविष्टसुद्धा आहे. व्हिडिओ पाहिल्याबरोबर तुम्ही करायला घ्याल इतकी चविष्ट आजची आपली रेसिपी आहे. त्यामुळे व्हिडिओ पाहताना कोणत्याही क्षणी थोडा जरी आवडला तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल आणि माझ्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहता येतील. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा मी तीन अंडी घेतलेली आहेत, त्याचबरोबर एक कांदा घेतला आहे. हा कांदा आपल्याला अशा पद्धतीने उभा कट करून घ्यायचा आहे. जाडसर कापलात तरी चालणार आहे किंवा पातळ कापलात तरीसुद्धा चालणार आहे. आता एक कढई ठेवली आहे, ज्या कढईमध्ये आपल्याला ही भाजी करायची आहे ना तीच कढई इथे आपल्याला ठेवायची आहे. यामध्ये आधी थोडं तेल घालून घेतलं. बघा तेल खूप जास्त घातलं नाही आहे मी सुरुवातीला, अर्ध्या पळीलाही कमी इतपत मी तेल घातले. आता हा एक कट केलेला कांदा आपण यामध्ये घालून घेतला. कांदा तेलावरती छान असा भाजून घेऊया. बघा कांदा छान मऊ होईपर्यंत आपण तेलावरती परतवून घेतलाय. खूप गोल्डन सोनेरी रंग आणायची गरज नाहीये. अगदी अशा पद्धतीने कांदा परतून झाला की आपल्याला यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. इथे मी अर्धा टोमॅटो वापरलेला आहे, टोमॅटो मोठा होता म्हणून अर्धाच वापरला आहे. आता उन्हाळा आहे, भाज्यांमध्ये टोमॅटो जास्त घातला तर भाजी लवकर खराब होते, त्यामुळे मी इथे अर्ध्या टोमॅटोचा वापर केलेला आहे. आता बघा इथे मी खोबरं घातलं आहे थोडं. कांदा, खोबरं आणि टोमॅटो छान असे भाजून घेतलेत. पहा टोमॅटो थोडा मऊ झाला आहे आणि खोबऱ्याचा सुद्धा रंग बदललेला आहे. खोबरं उशिरा घातलं कारण खोबरं लगेचच भाजलं जातं, त्यामुळे आधी कांदा टोमॅटो भाजून घ्यायचा मग खोबरं घालायचं. त्यानंतरनं भरपूर असा लसूण आणि अद्रक घातले. आता हे सुद्धा छान मिक्स करून घेते आणि एक मिनिटभर अजून परतवून घेते. तर बघा इथे जवळपास एक मिनटं झालेलं आहे आणि हे सगळे पदार्थ छान तेलावरती परतले गेलेले आहेत, पाहू शकता तुम्ही.
आता यामध्ये आपण थोडी कोथिंबीर घालूया. गॅस बंद केला आहे मी. त्यानंतर बघा एवढी मी इथे कोथिंबीर घालून घेतली. आता हे थोडं थंड होऊन देऊया आपण. त्यानंतर मिक्सरमध्ये मी हे वाटून घेणार आहे. अगदी थोडंसं पाणी घालून मी मिक्सरमधनं ते वाटून घेतलं. पुढे तुम्हाला वाटण दाखवेलच. बघा आता याच कढईमध्ये मी पुन्हा तेल ॲड करते. इथे तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर जास्त तेल आवडत असेल तर जास्त घाला, कमी आवडत असेल तर कमी घातलं तरीसुद्धा चालणार आहे. मी इथे दोन पळी इतपत तेलाचा वापर केलेला आहे. एक तेजपत्ता घातला. त्यानंतरनं काही मसाले घालूया. धना पावडर, गरम मसाला, दोन चमचे कांदा लसूण मसाला, त्याचबरोबर एक मोठा चमचा लाल तिखट, बेडगी मिरची पावडर आणि हळद. खूप बेसिक मसाले घेतलेले आहेत. अगदी जास्त मसाले घालायची गरज नाही आहे. मसाले बेसिक आहेत. कांदा लसूण मसाला, लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, हळद, गरम मसाला आणि धना पावडर. त्याचबरोबर आपण यामध्ये जे वाटण करून ठेवलं होतं ते वाटण आता घालून घेऊया. बघा मसाले घातल्यानंतर फक्त काही सेकंद तेलावरती परतवून घेतले आणि त्यानंतर लगेच वाटण घातलेले, म्हणजे आपला जो मसाला आहे तो करपणार नाही अशा पद्धतीने. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली ती म्हणजे अशी, जर तुमच्याकडे गरम मसाला नसेल तर तुम्ही कोणताही भाजीचा मसाला वापरलात तरीसुद्धा चालेल. त्यातसुद्धा खडे मसालेच वापरलेले असतात किंवा मग बिर्याणी मसाला किंवा मटन मसाला, चिकन मसाला वापरलात तरीसुद्धा चालणार आहे. इथे बघा वाटण तीन ते चार मिनटं मी छान असं परतवून घेतले. वाटण जितकं शक्य होईल तितकं जास्त वेळ परतवून घ्यायचं, म्हणजे भाजी खायलासुद्धा छान लागते. आपण अंडी उकडून घेतली नाही आहेत बघा. इथे मी गरजेनुसार पाणी घालून घेते यामध्ये आणि हे छान असं एकजीव करून घेते. आता ही भाजी मला खूप घट्ट नको आहे, त्याचबरोबर खूप जास्त पातळही नको आहे. गरजेनुसार यामध्ये पाणी ॲड करायचे. तुम्हाला जर पातळ भाजी हवी असेल तर पाणी थोडं जास्त घाला किंवा घट्ट करायची असेल भाजी तर पाणी कमी घाला. इथे मी आवश्यकतेनुसार पाणी घालून घेतलेलं आहे बघा. आता ह्या पाण्याला म्हणजेच आपल्या भाजीला, कालवणाला आपण एक उकळी काढून घेणार आहोत. व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिलाच आहे. थोडा जरी आवडला असेल प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. पाहू शकता तुम्ही मीडियम फ्लेमवरती इथे मी भाजीला छान अशी उकळी काढून घेतली. एक मिनिटभर भाजी छान उकळून दिलेली आहे. त्यानंतरनं यामध्ये अशा पद्धतीने अंडी फोडून घालायची आहेत आपल्याला.
तर बघा, या पद्धतीने मी सगळी अंडी यामध्ये फोडून घेते. दोन माणसांसाठी भाजी करते मी. इथे तीन अंड्यांचा वापर केलेला आहे, तुम्ही कमी किंवा जास्तसुद्धा वापरू शकता. अंडी घालते वेळी गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे, खूप बारीक करायचा नाही आहे. आणि ही अंडी आपल्याला थोडी लांब लांब घालायची आहेत. बघा, एकावर एक अंडी घालायची नाही, नाहीतर मग ती चिटकून बसतील. आणि बऱ्याचदा बहुतेक जणांचा असं फोडून अंड्याचं कालवण करताना अंड्याचे शिंतोडे होतात, म्हणजेच खूप बारीक बारीक तुकडे होतात. तर ज्यावेळेस आपण हे अंडं या भाजीत घालतो ना त्यावेळेस लगेच याला हलवायचं नाही अजिबात. बघा, गॅसची फ्लेम मीडियम आहे. यामध्ये मी आता चवीनुसार मीठ घालून घेतलं. तुम्ही ज्यावेळेस ग्रेव्ही उकळत असते त्यावेळेसच मीठ घातलं तरी चालेल. इथे मी विसरले होते त्यामुळे नंतर घातलेले आहे, पण तुम्ही आधीच घाला म्हणजे अंड्यांच्या आतपर्यंत हे मीठ व्यवस्थित लागलं जातं. बघा, इथे जवळपास एक दीड मिनटं झालं आहे आणि आता मी ही अंडी हलवून घेतली. थोडा वेळ जाऊन दिला आणि नंतर ही अंडी हलवली की मग अजिबात अंड्यांचे शिंतोडे होत नाही आणि अंडीसुद्धा अखंड तशीच राहतात. बघू शकता तुम्ही, अगदी व्यवस्थित अशी ही अंडी छान अखंड राहिलेली आहेत. आता जवळपास दोन मिनटं झालेली आहेत, आपली भाजी उकळतीये. आपण सुरुवातीला सुद्धा भाजी छान उकळून घेतली होती, पण आपण चेक करूया आपलं अंडं शिजलंय का. तर बघा, इथे मी चाकूच्या साहाय्याने चेक करत होते. पाहू शकता तुम्ही, आतमध्ये बिल थोडं कच्चं वाटतंय मला, त्यामुळे मी अजून दोन तीन मिनटं ही भाजी होऊन देणार आहे. अंडं शिजायला फारसा वेळ लागत नाही. मी सुरुवातीला रस्सा उकळून घेतला होता, त्यानंतरनं एक पाच मिनटं मी ही भाजी पुन्हा होऊन दिलेली आहे. सुरुवातीचा वेळ यामध्ये धरलेला नाही आहे. बघा, बारीक गॅसवरती छान अशी भाजी उकळून दिली. भाजी थोडी आटलेलीसुद्धा आहे, त्यामुळे ती खायला अजून जास्त छान लागणार आहे. आणि पाहू शकता तुम्ही किती मस्त तरीसुद्धा आलेली आहे. जर तुम्हाला जास्त तेल आवडत नसेल, कमी वापरलं तरी चालेल. बऱ्याचदा कमेंट येते, ताई तेल खूप जास्त वापरता, पण आमच्या घरामध्ये थोडं चमचमीत खायला आवडतं. आम्हालाही माहिती आहे ते आपल्या आरोग्यासाठी चांगलं नाही आहे, पण जिभेचे चोचले कधीकधी पुरवावे लागतात आणि मोठ्यांसमोर लहानांचं काही चालतही नाही. तर असो, इथे बघा सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालून घेतली आणि गॅस आपल्याला बंद करायचा आहे. पाहू शकता तुम्ही, ही अंड्याची अगदी चमचमीत अशी रस्सा भाजी तयार झालेली आहे. यापूर्वी कधी तुम्ही अशा पद्धतीने फोडून अंड्याची भाजी केली आहे का? मला नक्कीच कमेंट करून कळवा. आणि तुम्हाला अशा पद्धतीने केलेली भाजी आवडते की उकडून अंड्याची भाजी आवडते ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. बघा, इथे मी प्लेटमध्ये वाढून दाखवते तुम्हाला. अगदी मस्त चमचमीत तरीदार अशी आपली ही अंड्याची भाजी तयार झाली आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
तर बघा, ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भाताशिवाय सोबत किंवा नानसोबतसुद्धा खाऊ शकता. तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.